नमस्कार, मी तेजश्री Shri Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. असं म्हणतात ज्या त्या सीझनमध्ये जे ते फळं खाल्लेच पाहिजे आणि बऱ्याचदा ना उन्हाळ्यामध्ये काय भाजी बनवावी प्रश्न पडतो. बऱ्याचदा लाईटही नसते तर वाटणा घाटणाचाही प्रश्नच पडतो. म्हणूनच तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे कैरीची चटकदार चटपटीत भाजी, ज्याकरिता आपल्याला कोणत्याही प्रकारचं वाटण बनवावं लागत नाही आणि तयार केलेली भाजी दोन ते तीन दिवसांकरिता देखील स्टोअर करू शकता. हवं तर तुम्ही साईड डिश म्हणून देखील सर्व करू शकता. तर घराजवळच बघा मस्त अशा कलमी कैरीचं झाड लावलेलं होतं, त्याचीच ही मी ताजी ताजी कैरी तोडून घेतेय. तुम्ही मार्केटमधील कोणत्याही प्रकारची कैरी वापरू शकता. फक्त आंबट कैरी असेल तर ती थोडी कमी प्रमाणात घ्या किंवा एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्या, म्हणजे त्यातील आंबटपणा कमी होईल. या कैरीच्या ना मी थोड्याशा मोठ्या मोठ्या आकाराच्या फोडी करून घेतल्या. याच फोडी तुम्ही छोट्या छोट्या आकाराच्या देखील कट करून घेऊ शकता. आता घेऊया सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, ज्या खलबत्त्यामध्ये छान अशा ठेचून घ्यायच्या आहेत. अर्धवट ठेचल्या तरी देखील चालणारे. याचा फ्लेवर ना भाजीमध्ये फारच छान येतो. हा ठेचून घेतलेला लसूण एखाद्या वाटीमध्ये मी काढून घेते, कारण आपल्याला या ठिकाणी एक मिश्रण बनवायचं आहे. यामध्येच टाकूयात पाव चमचा हळद, एक चमचा धना पावडर, चवीनुसार किंवा पाऊण चमचा काळं तिखट किंवा कोणताही साठवणीतील मसाला, एक चमचा लाल तिखट आणि अगदी थोडंसं पाणी. संपूर्ण मसाले ना या पाण्यामध्ये व्यवस्थित असे भिजले जायला हवे, यामध्ये जरासुद्धा गाठ राहायला नकोय. आता एक पातेलं गॅसवर ठेवलंय, यामध्ये गरजेपुरतं पाणी घालूयात. साधारणतः आपल्या संपूर्ण फोडी या पाण्यात बुडल्या जायला हव्या इतपत. थोडंसं म्हणजे साधारणतः अर्धा चमचा मीठ घालायचंय, पाव चमचा हळद टाकायची आहे आणि यामध्ये या कैरीच्या फोडी टाकायच्या आहेत. असं केल्यामुळे या कैरीच्या फोडींमधील जेवढा काही आंबटपणा होता तो पूर्णतः निघून जाईलच, पण त्याचसोबत कैरी देखील हलकीशी मौसूद होईल, व्यवस्थित पटकन शिजली जाईल. जरा वेळातच बघा आपल्या या पाण्याला खळखळून अशी उकळी आली आहे, कैरीचा रंग बदललाय, हलक्याशा फोडी ट्रान्सपरंट झाल्यासारख्या दिसतायत. लगेच या पाण्यातून निथळून घेऊयात. हे पाणी तुम्ही एखाद्या झाडाला द्या, ज्यामुळे झाडाला कीड लागणार नाही, कारण यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात आहे, सोबतच हळद देखील टाकलेली आहे. लगेचच झटपट अशी फोडणी देऊन घेऊयात. ही भाजी ना बनवायला पाच मिनिटे देखील पुरेसे आहे. अगदी आयत्या वेळेला देखील बनवून तुम्ही खाऊ शकता. कढाईमध्ये दोन चमचे तेल घातलं, तेल गड कडकडीत गरम झालं की लगेच अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान अशी फुलली गेली की पाव चमचा जिरे घालायचे. जिरे देखील छान असे फुलले जायला हवेत.
एक चमचा कलोंजी आणि एक चमचा कच्ची बडीशोप घेतली आहे. जर तुमच्याकडे कलोंजी नसेल, नाही घातली तरी देखील चालणार आहे. दोन तमालपत्रांचे अर्धे अर्धे तुकडे करून टाकायचे, ज्यामुळे याचा फ्लेवर तेलात छान आणि पटकन उतरेल. लगेचच ही तयार करून घेतलेली पेस्ट टाकायची आहे. आता या पेस्टला छान असं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मसाले पाण्यामध्ये भिजवून घेतले की ते तेलात टाकल्यानंतर करपत नाही. चवीनुसार मीठ टाकूयात. मीठ आपण अगोदरच कैरी उघडवताना देखील टाकलं होतं, हे मात्र लक्षात असू द्यात. लगेच या कैरीच्या फोडी देखील टाकायच्या आहेत. पुन्हा एकदा व्यवस्थित संपूर्ण साहित्य परतवून घेऊयात. यामुळे ना कैरीच्या फोडींना छान असा मसाला कोट होईल, त्याची चव आपल्या कैरीच्या फोडींमध्ये उतरेल. व्यवस्थित मिक्स करून झालं. आता यामध्ये कोमट पाणी घालूयात, ज्यामुळे भाजीला तर्री छान येईल, चवही जबरदस्त येईल. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर या पद्धतीने या भाजीचा रस्सा जास्त पातळ आवडत नसेल तर अगदी एखाद दोन चमचे थोडासा शेंगदाण्याचा कूटही टाकू शकता, ज्यामुळे भाजीचा रस्सा हलकासा घट्टसर होईल. जरा वेळ छान असं शिजवून घेतल्यानंतर आपल्या या फोडी पूर्णतः ट्रान्सफर झालेल्या आहेत. छान अशा मौसूद शिजल्या गेलेल्या आहेत. आपली या ठिकाणी कैरीची भाजी तयार झाली आहे. सर्वांत शेवटी आवडीनुसार थोडासा यामध्ये गूळ घालूयात, ज्यामुळे भाजीला छान असा चटपटीतपणा येईल आणि आपली भाजी आणखी जास्त चविष्ट लागेल. अगदी हलकीशी उकळी काढून घेऊयात, ज्यामुळे गूळ पूर्णतः वितळला जाईल. बघा किती साधी सोपी, कोणत्याही प्रकारचं वाटण घाटण न बनवता अगदी झटपट अशी ही कैरीची भाजी तयार झाली आहे. दोन दिवस आरामशीर टिकते. तुम्ही तोंडी लावणीकरिता देखील चटणीप्रमाणे या फोडी खाऊ शकता, जबरदस्तच लागते. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात. Bye bye.